नाशिकला राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या भेटीला भाजप नेते गिरीश महाजन जाऊन पोहोचलेत अशी माहिती मिळतेय.
अरे जास्तच बोलतोय बघतो नंतर.
नाशिकच्या जागेचा तिढा अजून सुटलेला नाहीये, इथं उमेदवार जाहीर झालेला नाहीये.
जरा
त्यात काल शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज भरला, त्यात त्यांनी पक्षाच्या जागी शिवसेना शिंदे गटाचा उल्लेख केला आणि त्यामुळे या जागेचा तिढा अजूनच वाढलाय. त्या अनुषंगाने या सगळ्या भेटीगाठी आता सुरू आहेत.
चल चल ना बाबा, चल मागे चल ना.
तेव्हा नाशिकमध्ये आपण ही दृश्य बघतोय, छगन भुजबळ आणि गिरीश महाजन यांच्या सध्या चर्चा सुरू आहे. याआधी 1-2 तासांपूर्वीच नाशिकमधले इच्छुक उमेदवार अजय बोरस्ते शिंदे गटाचे, त्यांनी देखील महाजनांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर महाजन हे भुजबळांच्या भेटीला गेलेले आहेत. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. सागर, ही भेट नेमकी कशाबद्दल, आतापर्यंत काही चर्चा झाली आहे का? सागर, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? काही तांत्रिक अडचणींमुळे सागरपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र माध्यमांना काही फोटो आणि व्हिडिओ दिल्यानंतर आता दरवाजे बंद करण्यात आलेत. मुख्य चर्चेला सुरुवात होतीये. गिरीश महाजन आज सकाळपासून नाशिकमध्ये तळ ठोकून आहेत. शांतिगिरी महाराज यांनी काल उमेदवारी अर्ज भरल्यापासून नाशिकचा तिढा अजूनच वाढलेला आहे. शिंदे गटाचे इच्छुक नेते अजय बोरस्ते यांनी काही वेळापूर्वीच महाजनांची भेट घेतली आणि त्यानंतर आता महाजन स्वतः छगन भुजबळांच्या भेटीला गेलेले आहेत. छगन भुजबळ यांचं नाव देखील नाशिकमधून उमेदवारांच्या लिस्टमध्ये होते, त्यांना उमेदवारी मिळेल असं बोललं जात होतं, मात्र त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली होती. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सागर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, भुजबळ आणि महाजनांमध्ये चर्चा सुरू आहे अशी माहिती मिळतेय, ते माध्यमांशी काही बोललेत का? नेमकं या भेटीमागचं कारण काय?
नक्कीच महायुतीची जागा जी आहे ती नाशिकमध्ये डिक्लेअर झालेली नाहीये, त्यामुळे गिरीश महाजन आणि भुजबळांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता सध्या त्यांच्या बंद दाराआड चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर महायुतीची जागा कोणाला मिळेल याबाबत अजूनही शंका आहे. मात्र गिरीश महाजनांनी बोलताना सांगितले की ही जागा जी आहे ती महायुतीच्या कुठल्याही पक्षाला मिळाली जरी असेल तरी आम्ही काम मात्र सगळे जोमाने करत आहोत.
गिरीश महाजन जे आहेत आता ते भुजबळांची भेट घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत. नेमकी ह्या चर्चेपाठीमागे काय कारण आहे, काय निर्णय होणार आहे हे ते चर्चेनंतर आपल्याला कळणार आहे. खरं तर नाशिक शहराची जी महायुतीची जागा आहे ती छगन भुजबळांना मिळेल अशी चर्चा होती. मात्र छगन भुजबळांनी माघार घेतल्यानंतर याला नवीन ट्विस्ट आला. अनेक जे उमेदवार आहे जे बीजेपी मधून असतील किंवा शिंदे गटातून असतील ते इच्छुक उमेदवार पुढे आले, मात्र यात कुठल्याही कोणालाही उमेदवारी मिळालेली नाहीये.
हो हो,
मात्र आता गिरीश महाजन जे आहेत त्यांची भुजबळांनी भेट घेतल्यामुळे आता चर्चेला अधिकच उधाण मिळालेलं आहे.
निश्चित सागर, या बैठकीकडे लक्ष ठेवून राहाच तुम्ही. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.